नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये माझ्या सर्व माता बहिणींचं स्वागत आहे. बघा, ब्रेकिंग न्यूज आलेला आहे. आताच्या क्षणाची सर्वात मोठी अपडेट, ब्रेकिंग न्यूज. लाडकी बहीण योजनेचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे या तारखेला महिलांच्या खात्यात जमा होणार. जे तारीख मी तुम्हाला थंबनेलवरती दाखवलेली आहे, जे पोस्टरवरती तारीख सांगितलं आहे 6 तारीख, तर या 6 ऑक्टोबर रोजी तुमच्या खात्यात पैसे येणार आहेत, ते 3000 रुपये भेटणार आहेत. आणि 3000 रुपये कशाचे आहेत, तर हे ऑक्टोबर महिना आणि नोव्हेंबर या 2 महिन्याचे दिवाळी गिफ्ट, भाऊबीज गिफ्ट, म्हणजे हे महिने येण्याच्या अगोदरच या महिन्यांचे पैसे तुम्हाला भेटून जाणार आहेत 3000 रुपये. आणि संपूर्ण पैसे तुम्हाला 6 तारखेला पैसे भेटणार आहेत तुमच्या खात्यात. 6 तारखेला कोणत्या वेळेत पैसे येणार आहेत आणि कोणत्या महिलांना हे 3000 रुपये बोनस म्हणून भेटणार आहेत त्याबद्दल सर्व काही सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि महत्त्वाचं म्हणजे जी तारीख मी तुम्हाला सांगितलं आहे तर ही काही फेक वगैरे नाही, ह्याचं तुम्हाला प्रूफ मी दाखवतो, डायरेक्टली प्रूफ दाखवणार आहे. आणि आपल्या चॅनलवर असं काही तुम्हाला काहीही सांगितलं जात नाही, प्रूफनुसार मी तुम्हाला सांगत असतो. त्यामुळे एवढे जण आपले व्हिडिओ बघतात आणि आपलं चॅनल एवढं फेमस आहे, महाराष्ट्रात आपलं चॅनल टॉपला आहे, फेमस आहे. कारण का? कारण आपण सत्य माहिती देत असतो आणि सर्व बहिणींसाठी मी नवनवीन माहिती लाडकी बहीण योजनेसाठी जे छोटे असो किंवा मोठे असो संपूर्ण माहिती आणण्याचा मी प्रयत्न करत असतो. म्हणजे तुमच्यापासून कोणतीही माहिती तुम्हाला तुमची माहिती जी आहे ती मिस होता कामा नये, कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहता कामा नये, त्यासाठी मी प्रयत्न करत असतो. संपूर्ण ॲनालिसिस करून मी तुमच्यासाठी लाडकी बहीण योजनेसंदर्भात माहिती घेऊन येत असतो. बघा, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे 2 हप्त्याचे जे पैसे आहेत, म्हणजे 2 हप्ते जे पुढे आहेत 2 महिन्याचे पैसे, ते तुम्हाला 6 तारखेला भेटणार आहेत. त्याचं प्रूफ मी दाखवणार आहे आणि 100% प्रूफ दाखवल्यानंतर तुम्हाला विश्वास तर बसेलच. त्यानंतर लाडकी बहीण योजनेसंदर्भात अजून काही 2-3 अपडेट आहेत, त्या अपडेट पण आपण कव्हर या व्हिडिओमध्ये करूया. चला, सर्वांनी व्हिडिओला लाईक करा बरं. माहिती तुमच्यासाठी दमदार आहे, त्यामुळे तुम्ही लाईक करत चला. आता तुम्ही फक्त व्हिडिओ पाहतात, परंतु मी जे सांगतो ते करत नाही. तुम्ही व्हिडिओला लाईक करा बरं. लाईक केलं आणि जे तुम्हाला खाली सबस्क्राईबचं बटन आहे, सबस्क्राईब, तर चॅनल सबस्क्राईब झालंच पाहिजे. चॅनल सबस्क्राईब झालं पाहिजे. ते घंटीचं बेल आयकन प्रेस करा, ऑल नॉर्थ सिलेक्ट करा. चला, आता कोणत्या महिलांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत 3000 रुपये? आता तुम्हाला पैसे भेटलेले आहेत. अनेक महिलांच्या खात्यात आता 4500 रुपये आले असतील, राईट? तर बघा, 4500 रुपये तुम्हाला आले असतील आणि महत्त्वाचं म्हणजे काही महिलांना तिसऱ्या हप्त्याचे 1500 रुपये पण आले असतील. हे जे 4500 रुपये 3 महिन्याचे महिलांना भेटलेले आहेत, त्यांचे बाकी होते आणि ज्यांना तिसरा हप्ता भेटला पहिले त्यांना 3000 भेटले, त्यामुळे त्यांना आता 1500 रुपये आले असतील. म्हणजे तुम्हाला पैसे भेटलेले आहेत. म्हणजे हा मुद्दा आपला क्लिअर झालेला आहे. आता आपला पुढचा मुद्दा आहे ऑक्टोबर महिन्याचा मुद्दा आणि नोव्हेंबर महिन्याचा मुद्दा. म्हणजे या 2 महिन्याचे जे 1500 1500 3000 रुपये आहेत, हे पैसे तुम्हाला भेटणार आहेत. हे 6 तारखेला 3000 रुपये खात्यात जमा होणार आहेत. कोणत्या वेळेत ते होणार आहेत त्याचा वेळ पण ठरवण्यात आलेला आहे बरं.
तुम्हाला केव्हाही ते पैसे भेटणार नाहीत. एक ठराविक वेळ आहे आणि त्याच वेळेत तुमच्या खात्यात ते पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे तुम्हाला जास्त वाट बघण्याची गरज नाही. मी तुम्हाला डायरेक्टली ती माहिती सांगून देतो. चला आपण ती माहिती बघूया आता. तुम्ही बघू शकता स्क्रीनवरती आतापर्यंत या योजनेचे एकूण 3 हप्ते म्हणजेच जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्याचे पैसे पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आहेत. सप्टेंबर महिन्याचे पैसे नुकत्याच काही दिवसांपूर्वी पात्र महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. बघा, सप्टेंबरचा जो महिना होता, सप्टेंबरचा जो हप्ता होता तो पैसे अनेक महिलांच्या खात्यात जमा झालेले आहेत. पुढे बघा, ज्या महिलांनी सप्टेंबरच्या आधीच अर्ज केले होते आणि ज्यांचे अर्ज मंजूर झाले होते अशा महिलांना जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्याचे जवळपास 4500 रुपये मिळाले आहेत. पण ज्यांनी सप्टेंबर महिन्यात अर्ज केले होते त्यांना फक्त सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये मिळाले आहेत. अशातच आता राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी या योजनेसंदर्भात एक मोठी घोषणा केली आहे. त्यांनी एक मोठी घोषणा केली आहे, ती घोषणा तुम्ही बघितलीच असेल, परंतु आता जी माहिती मी तुम्हाला देणार आहे ती माहिती सर्वात मोठी अपडेट आहे. ती मोठी अपडेट तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. हे बघा, इथे जी माहिती आपण बघितली, सप्टेंबर महिन्याचा हप्ता पडलेला आहे आणि अनेक महिलांना 1500 रुपये पण आलेले आहेत. ज्यांनी आता सप्टेंबर महिन्यात फॉर्म भरला त्यांना 1500च भेटणार आहेत, कारण तसा निर्णय लागू झालेला आहे. जे सप्टेंबरमध्ये फॉर्म भरतील त्यांना 1500च पडणार आहेत, परंतु ज्यांनी सप्टेंबरच्या अगोदर फॉर्म भरला आहे त्यांना 4500 रुपये भेटले असतील. राईट. चला अजून पुढे महत्त्वाची माहिती आपण जाणून घेऊया. तर पहा, अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पुढील 2 महिन्याचे अर्थातच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्याचे पैसे दिवाळीच्या आधीच भाऊबीज ओवाळणी म्हणून पात्र लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार असल्याची मोठी घोषणा बीड येथील एका सभेत केली. बघा, दिवाळीच्या आधीच म्हणजे भाऊबीजचं हे गिफ्ट म्हणून, भाऊबीजचं ओवाळणी म्हणून ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे तुम्हाला भेटणार आहेत. तर बघा, हा सर्वात मोठा नवीन निर्णय त्यांनी घेतलेला आहे. पहिले लाडकी बहीणमध्ये नवनवीन निर्णय होते, परंतु हा एक वेगळाच निर्णय त्यांनी घेतलेला आहे. सर्वात वेगळा हा निर्णय आहे. बघा, अजित पवार यांनी आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनसंवाद यात्रा काढली असून त्यांची ही यात्रा काल मराठवाड्यातील बीडमध्ये पोहोचली. बीड जिल्ह्यातील माजलगाव येथे त्यांनी लाडक्या बहिणींसोबत संवाद साधला आणि यावेळी बोलताना त्यांनी ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्याचे पैसे दिवाळीच्या आधीच मिळणार अशी घोषणा केली. महत्त्वाचे म्हणजे या जाहीर सभेत बोलताना अजितदादांनी ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्याचे पैसे कोणत्या तारखेला मिळणार ते देखील जाहीर केलेलं आहे. तर बघा, अजितदादा यांनी आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या 2 महिन्याचे 3000 रुपये महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतात असे संकेत दिले आणि 10 ऑक्टोबरला आगामी 2 महिन्याचे 3000 रुपये महिलांच्या खात्यात जमा होतील असं अजितदादांनी सांगितलं. आता तुम्ही म्हणाल की ते 10 तारीख म्हटलेलं आहे आणि मी तुम्हाला 6 तारीख सांगत आहे. ती माहिती पण तुम्हाला मी सांगतो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला. फक्त तुम्ही जी माहिती मी तुम्हाला देत आहे ती माहिती ते समजून घ्या. आता इथे तुम्हाला 10 ऑक्टोबर असेल, परंतु 10 ऑक्टोबरला पैसे नाही भेटणार, तर 6 तारखेलाच पैसे भेटतील हे मी तुम्हाला गॅरंटीने सांगू शकतो. त्याबद्दल पुढे तुम्हाला समजणारच आहे. पुढे बघा, इथे महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यानंतर या महिलांना पैसे मिळणार नाहीत. आता कोणत्या महिलांना पैसे मिळणार नाहीत? ज्यांचा आधार लिंक नाही किंवा DBT link नाही, eKYCचा फॉर्म भरलेला नाही, ज्यांचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, अशा महिलांना पैसे भेटणार नाहीत, हे तुम्हाला माहीतच आहे. पुढे बघा, आता महत्त्वाची माहिती, 4500 पैकी फक्त 29 रुपये शिल्लक, मुख्यमंत्र्यांनी बहिणीला दिलेले पैसे बँक खात्यातून कमी. आता बँकवाल्यांनी काय केलं आहे, काही महिलांचे पैसे कट केलेले आहेत. आता बँकवाल्यांसोबत बैठक झालेली आहे. बँकवाल्यांना तसे ऑर्डर दिला आहे की तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे कमी करू नका, कट करू नका. तरीही बघा इथे 4500 रुपये आले होते एका महिलेचे, तर त्यांचे जे पैसे आहेत आता फक्त 29 रुपये त्यांच्या खात्यात दाखवले जातात. म्हणजे पूर्ण पैसे इथे गल्ला उडवलेला आहे बँकांनी. बघा, बँकवाल्यांना एवढं सूचना देऊन पण बँकवाले लाडकी बहीण योजनेचे पैसे कट करतात, तर हे विषयच आहे बघा. तर याकडे पण मुख्यमंत्र्यांनी लक्ष द्यायला पाहिजे आणि हे बँकवाले जे रक्कम लाडक्या बहिणींचे कट करतायत तर त्यांना देखील तशा सूचना द्यायला पाहिजे. सूचना तर दिल्या आहेत, परंतु बँकवाले पैसे कट कसे करत आहेत ते समजत नाही. थकबाकीच्या नावाने किंवा मायनस अकाउंट असेल तर ते पैसे कट होत आहेत. चला, महत्त्वाची माहिती आपण समजून घेणार आहोत. तर बघा, तुम्ही जी तारीख बघितली 10 ऑक्टोबर, आता जी माहिती आहे ती महत्त्वाची माहिती आहे. आता तुम्ही तारीख बघितली, एक मिनटं, तर 10 ऑक्टोबर जी तारीख आहे, 10 ऑक्टोबरच्या अगोदरच तुम्हाला पैसे भेटून जाणार आहेत. आता ज्यांना अजूनपर्यंत पैसेच भेटले नाहीत, पहिले 3000 रुपये भेटले असतील आणि आता पैसे आले नसतील किंवा अजूनपर्यंत 1 रुपये पण आला नसेल, तर त्यांना 5 ऑक्टोबर रोजी सर्वांच्या खात्यात 5 ऑक्टोबर रोजी ज्यांना पैसे भेटले नाहीत त्यांना 5 ऑक्टोबरपर्यंत पैसे भेटून जाणार आहेत. आणि मग 5 तारखेनंतर जो तिसरा हप्ता आहे तो संपून जातो.
5 ऑक्टोंबरपर्यंत तिसरा हप्ता पूर्ण होऊन जातो. त्यामुळे आणि अजितदादांनी जी माहिती दिलेली आहे, अजित पवार साहेबांनी माहिती काय दिली आहे की 10 ऑक्टोंबरच्या अगोदरच तुम्हाला अजून 3000 रुपये पाठवतो, म्हणजे ऑक्टोंबर आणि नोव्हेंबर महिन्याचे 3000 रुपये तुम्हाला लगेच पाठवतो, म्हणजे 10 ऑक्टोंबरच्या पहिले पाठवतो असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि आपण जरी विचार केला तर 5 ऑक्टोंबरपर्यंत तिसरा हप्ता संपून जातो, म्हणजे 6 तारखेपासून ते 10 तारखेपर्यंत तुम्हाला हे 3000 रुपये तुमच्या खात्यात येणार आहे. 6 ते 10 तारखेपर्यंत जे ऑक्टोंबर आणि नोव्हेंबरचा हप्ता आहे 3000 रुपये, ते तुम्हाला 1500 1500 म्हणून 2 महिन्याचे ते 6 ते 10 तारखेपर्यंत तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. आलं लक्षात? तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात ही सर्वात मोठी अपडेट होती. सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, सर्वांनी या व्हिडिओला जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा. चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. धन्यवाद.